तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे हर्षल वायले ग्राफिक्स. तर भावांनो, तुमचा भाऊ तुमच्यासाठी परत एकदा खतरनाक अशी बर्थडे डिझाईन घेऊन आलेला आहे. तर भावांनो, इझिलीरित्या तुम्हाला मी याची PLP फाईलसुद्धा देईल, प्लस मटेरियलसुद्धा देणार आहे. आणि भावांनो, आपण याच्यामध्ये काय काय ॲड केले व कसं एडिट केले तर ते सुद्धा भावांनो तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि भावांनो चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर भावांनो, या सर्व PLP file आणि मटेरियलची लिंक ही आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर त्या झिप फाईलला भावांनो आपण पासवर्ड दिला आहे. तर पासवर्ड हा व्हिडिओमध्ये कुठे दोन स्टेपमध्ये दिसू शकतो. तर त्यासाठी भावांनो व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. तर चला तर भावांनो, आता जरा वेळ न घालता आपण आजच्या व्हिडिओला सुरू करूया. तर भावांनो, सर्वप्रथम आपल्याला पिक्सेल ॲप तर ते ओपन करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर भावांनो इझिलीरित्या भावांनो इथं आपल्या .plp वरून मी जी तुम्हाला PLP दिलेली आहे ती सुद्धा ॲड करू शकता. तर भावांनो बघू शकता आपण अशा प्रकारे काही PLP दिलेलं आहे, एकदम खतरनाक डिझाईन झालेली आहे भावांनो आपली. तर भावांनो बघू शकता आणि भावांनो आपण प्रॉपरली इथं सर्व काही आपण इथंच क्रिएट केलेले बनवलेले आहे भावांनो. नंतर बघू शकता आपला जो खाली जो आपण व्हाईट शेप दिलेला आहे तर तो सुद्धा भावांनो आपण इथूनच शेपमधून घेतलेला आहे. आणि भावांनो जे आपण यूट्यूबचा जो लोगो दिले तर त्याला आपण ब्लर मारलेला आहे. तर हे आपल्या पिक्सल ॲपमध्ये ब्लरचं तर ऑप्शन नाही, तर त्यासाठी भावांनो आपण एक ट्रिक यूज केलेली आहे. तर भावांनो आपल्याला काय करायचं आहे, एखादी आपली PNG असेल तर ती आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. PNG add केल्यानंतर भावांनो तुम्हाला मी अगोदर रिसेट करून दाखवतो. तर भावांनो इझिलीरित्या आपली एखादी तुम्हाला PNG add करायची आहे. PNG add केल्यानंतर भावांनो त्याला काय करायचे आहे की आपला जो 3D shape आहे तर त्याला ऑन करून घ्यायचं आहे. त्यानंतर याची डेप्थ ही आपल्या अकॉर्डिंगनुसार आपण ठेवू शकतो. मी तर सध्या आता 10च्या आसपास ठेवून देतो. आणि त्यानंतर इझिली फक्त आपल्याला याची ओपेसिटी कमी करून घ्यायची, पूर्णपणे 1 किंवा 2%मध्ये ठेवायची आहे. तर भावांनो बघू शकता इझिली हळूहळू आपला ब्लर होत चालला आहे. जेव्हा मी आता सध्या 2 वरती ठेवलं आहे तर भावांनो बघू शकता एकदम प्रॉपरली त्या ब्लर हा आपल्या PNGला बसलेला आहे. तर भावांनो एकदम सोपी ट्रिक आहे आणि अशा छोट्या मोठ्या ट्रिक्स हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगत असतो. तर त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला सुद्धा नक्कीच लाईक करा. तर भावांनो तुम्ही नावाच्या पाठीमागे बघू शकता आपण जो ब्लर मारलेला आहे थोडा. तर भावांनो हा जो आपण ब्लर मारलेला आहे नावाच्या पुढे, तर पिक्सेल ॲपमध्ये बहुतेक पिक्सेल ॲपमध्ये आपल्याला इश्यू काय येत असतो की तर बहुतेक पिक्सेल ॲपमध्ये काय होत असतो की आपण जी शॅडो मारतो तर ती शॅडो पूर्णपणे एनेबल होतच नाही किंवा ती आपल्याला अशी स्ट्रोक टाईपमध्ये दिसते, त्याला एकदम असा ब्लर हा बसत नाही. तुम्ही ब्लर रेडियस हा किती वाढवला तरी पण त्याला प्रॉपररित्या बसत नाही. तर त्यासाठी सुद्धा भावना आपण एक ट्रिक यूज केलेली आहे. तर ते काय केलेलं भावना, आपलं जो नाव आहे तर त्याला भावना आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. इझिरित्या भावना कॉपी झालं. कॉपी झाल्यानंतर व्यवस्थितरित्या आपल्याला त्याच्यावरतीच प्रॉपरली ते सेट करायचं आहे. सेट केल्यानंतर भावना यालासुद्धा आपल्याला तेच करायचं आहे. आपल्याला इथून 3D text आहे तर ते ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर भावना इथं ऑब्लिक्यूड, तर त्याला तुमच्या हिशोबानुसार भावांनो तुम्हाला जे योग्य वाटेल ते ठेवू शकता. जर आपल्या डीपमध्ये ब्लर टाकायचं असेल तर पहिल्या ऑप्शनवरती ठेवू शकता. जर आपल्याला लॉंग शॅडोमध्ये जर दाखवायचं असेल तर मी सेकंडवाला ऑप्शन सिलेक्ट करतो. त्याची डायरेक्शन हे तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला जे जिकडे पाहिजे तिकडे ठेवू शकतो आपण. हे अशा प्रकारे ठेवलेलं आहे. त्यानंतर भावना याला काय करायचं, याची ऑपेसिटी आहे ना ही पूर्णपणे कमी करून घ्यायची, फक्त 1 ते 2% ठेवायची आहे. ते एकदम प्रॉपरली ते आपला ब्लर हा बसेल. तर भावांनो बघू शकता मी 1 ते 2%मध्ये ठेवली तरी पण भावांनो एकदम प्रॉपरलीरित्या आपली शॅडो बसून जाईल. आणि भावांनो आपण हे सर्व काही जे फॉन्ट यूज केलेलं आहे तर ते इझिली ते आपल्या इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर ॲपमध्ये जायचं आहे. इंडियन फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये गेल्यानंतर भावांनो जो आपला तिसऱ्या नंबरचा आहे युनिकोड टू AMS, तर तो फॉन्ट घेतलेला आहे आपण. तर इझिलीरित्या म्हणून तुम्ही इथं कन्वर्ट करून तुमचं जो नाव असेल ते टाकू शकता. आणि भावांनो फोटोचा पूर्णपणे आपल्या फोटोचा बॅकग्राऊंड पूर्णपणे रिमूव्ह करून घ्यायचा PNG फॉर्मॅटमध्ये. तर त्यासाठी भावांनो तर त्याच्यावर सुद्धा भावांनो आपण व्हिडिओ बनवला होता, तर त्याची लिंक ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल, तर तिथून तुम्ही इझिलीरित्या फोटोमधील बॅकग्राऊंड कसं रिमूव्ह करता तर ते शिकू शकता. आणि भावांनो जे आपण वरती जे 3 फोटो दिले ते एकदम कर्व शेपमध्ये दिलेत, तर ते आपण पिक्सर्टवरती एडिट केलेले आहेत. तर त्याच्यावर सुद्धा भावांनो तुम्हाला जर ट्युटोरियल व्हिडिओ पाहिजे असेल तर ते नक्कीच सांगा, तर ते सुद्धा आपण घेऊन येऊ. तर इझिलीरित्या भावांनो ते आपण शेप तर इथंच पिक्सेल ॲपवरती क्रिएट केलं होतं. त्यानंतर आपल्या पिक्सेल ॲप पिक्सर्टवरती जाऊन आपला जो फोटो आहे तो आपण इथं ॲड करून घेतलेला आहे बॉक्समध्ये. तर याच्यावर सुद्धा भावांनो आपण नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येणार आहोत, तर त्यासाठी आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला तर भावांनो आपण आता भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.